Series, gold, silver, diamond, cotton. Option अ गोल्ड, ब सिल्वर, क डायमंड, ड कॉटन. बरोबर उत्तर आहे ड कॉटन. गोल्ड, सिल्वर, डायमंड म्हणजे मौल्यवान धातू, रत्ने. कॉटन म्हणजे तंतू. ट्रिक: मौल्यवान खनिज आणि सामान्य वस्तू वेगळ्या ओळखा. प्रश्न series, square, triangle, circle, mango. Options अ स्क्वेअर, ब ट्रायंगल, क सर्कल, ड मँगो. बरोबर उत्तर आहे ड मँगो. स्क्वेअर, ट्रायंगल, सर्कल म्हणजे भौमितिक आकृती, मँगो म्हणजे फळ. ट्रिक: आकृती आणि नैसर्गिक वस्तू यामध्ये फरक करा. प्रश्न series, winter, summer, rainy, pencil. Options अ विंटर, ब समर, क रेनी, ड पेन्सिल. बरोबर उत्तर आहे ड पेन्सिल. विंटर, समर, रेनी म्हणजे ऋतू, पेन्सिल म्हणजे लेखन साहित्य. ट्रिक: ऋतू आणि स्टेशनरी वेगळे करा. प्रश्न car, bus, train, cow. Options अ कार, ब बस, क ट्रेन, ड काऊ. बरोबर उत्तर आहे ड काऊ. कार, बस, ट्रेन म्हणजे वाहतूक साधने, काऊ म्हणजे प्राणी. ट्रिक: प्राणी आणि वाहन एकत्र येत नाहीत. प्रश्न oxygen, hydrogen, nitrogen, chair. Options अ ऑक्सिजन, ब हायड्रोजन, क नायट्रोजन, ड चेअर. बरोबर उत्तर आहे ड चेअर. ऑक्सिजन, हायड्रोजन, नायट्रोजन म्हणजे वायू, चेअर म्हणजे फर्निचर. ट्रिक: विज्ञानाशी संबंधित आणि दैनंदिन वस्तू वेगळ्या ओळखा.